नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा सुरू झाल्यावर सर्वात पहिले बाजारात येतात ते म्हणजे कैऱ्या आणि कैरा पाहिल्यावरच आपल्याला लोणच्याची आठवण होते. पण लोणचे तयार करायला मुरवायला बराच वेळ जातो आणि तेवढा धीर धरवलाच जात नाही. त्यासाठी आज आपण अगदी इन्स्टंट लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कैरी घेतलेली आहे आणि वजनी प्रमाण म्हणाल तर ही पाव किलो एवढ्या वजनाची कैरी आहे, त्यामुळे मी इथे एकच कैरी घेतलेली आहे. आता सर्वात आधी आपल्याला ही कैरी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि पूर्ण व्यवस्थित कोरडी करून घ्यायची आहे. हे लोणचे तयार करण्यासाठी तुम्ही कोणत्याही कैरीचा वापर करू शकतात. आता सर्वात आधी आपल्याला कैरीचं देठ काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कैरीचे उभे काप हे करून घ्यायचे आहे. कैरीचं अगदीच कोवळी असेल तर अगदी तुम्ही मधोमधसुद्धा या कैरीचे भाग हे करून घेऊ शकतात. पण इथे तुम्ही बघू शकतात कैरीमध्ये आता मी सर्व बाजूने काप केल्यानंतर अशा पद्धतीची कोय ही निघालेली आहे. आता ही कोय आपल्याला लोणच्यामध्ये कुठेच वापरायची नाही. कैरीच्या आता आपल्याला अशा बारीक बारीक फोडी करून घ्यायची आहे. आता खूप मोठ्या आकारात जर आपण फोडी तयार केल्या तर त्या लवकर मुरणार नाही, यासाठी मी अगदी छोट्या छोट्या ह्या कैरीच्या फोडी तयार केलेल्या आहे. त्यानंतर इथे मी एक काचेचे बाऊल घेतलेले आहे. जर तुमच्याकडे काचेचे बाऊल नसेल तर अशा वेळेस तुम्ही स्टीलचे भांडे इथे वापरू शकता. पण तुम्हाला इथे ॲल्युमिनियमचे, पितळाचे, तांब्याचे, लोखंडाचे असे कोणत्याही प्रकारचे भांडे वापरायचे नाही. फक्त काचेचे आणि स्टीलच्याच भांड्याचा वापर करायचा आहे. आता या कैरीवर मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आहे. त्याचबरोबर यामध्ये मी छोटा अर्धा चमचा एवढी हळदसुद्धा घातलेली आहे. मीठ आणि हळद घातल्यामुळे कैरीला खूप सुंदर असे पाणी सुटणार आहे, ज्यामुळे आपल्या ह्या लोणच्याला छान अशी चवसुद्धा येणार आहे. सर्वात आधी आता हे मीठ आणि हळद व्यवस्थित कैरीला लागले जावे यासाठी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. कैरीला छान पाणी सुटावे आणि ही मीठ आणि हळदीमध्ये छान अशी मुरली जावी यासाठी यावर झाकण ठेवून आपण अर्धा तास या कैरीच्या फोडी बाजूला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण या लोणच्याचा जो तडका आहे म्हणजे ही फोडणी जी आहे तर ती तयार करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता तेलाची पळी मी अगदी छोटी वापरलेली आहे, म्हणजेच पोहे खाण्याच्या चमच्याने 4 चमचे तेल आपल्याला इथे घ्यायचे आहे. हे तेल आपल्याला अगदी कडकडीत म्हणजे हलकासा धूर येईपर्यंत गरम करून घ्यायचे आहे. तर इथे मी तेल हे गरम केलेले आहे आणि तुम्ही बघू शकता यामधून हलकासा धूर येतो आहे. आता एवढ्या कडक तेलामध्ये जर आपण कोणताही पदार्थ घातला तर तो जळू शकतो, यासाठी आपल्याला अगदी एखादा मिनिटभर थांबायचे आहे आणि हे कडकडीत तेल हलकेसे आपल्याला थंड होऊ द्यायचे आहे. म्हणजे यावर जो निघणारा धूर आहे तर तो आपल्याला पूर्णपणे जाऊ द्यायचा आहे आणि त्यानंतरच आपण यामध्ये काही पदार्थ घालणार आहोत. तर मी इथे हाताने चेक केलेले आहे तर हे तेल पहिल्यापेक्षा थंड झालेले आहे. आता यामध्ये आपण सर्वात आधी घालून घेणार आहोत ते म्हणजे अर्धा चमचा मोहरी. इथे मी मोहरीची डाळसुद्धा वापरणार आहे, म्हणून मोहरी मी इथे कमी वापरलेली आहे. त्यानंतर यामध्येच 5 ते 6 मेथीचे दाणे घालून घ्यायचे आहे.
हे सुद्धा आपल्याला या तेलामध्ये छान असे तडतडू द्यायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता मोहरी छान तडतडली आहे पण ती अजिबात जळाली नाही, म्हणजे आपले तेलाचे टेम्परेचर इथे अगदी बरोबर आहे. आणि पुन्हा आपण काही सेकंद थांबायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण घालून घेणार आहोत छोटा पाव चमचा हिंग. हिंग घालून झाल्यानंतर आता आपण यामध्ये लगेचच घालून घेणार आहोत ते म्हणजे 2 चमचे मोहरीची डाळ. जर तुमच्याकडे मोहरीची डाळ उपलब्ध नसेल तर अशा वेळेस आपल्या रोजच्या वापरातली मोहरी हलकीशी भाजून घ्यायची आहे आणि मिक्सरमधून अगदी थोडीशी फिरवून तुम्ही अशा पद्धतीची मोहरीची डाळ घरच्या घरी नक्कीच तयार करून घेऊ शकता. मोहरीची डाळसुद्धा ह्या तेलामध्ये छान अशी मस्त तडतडलेली आहे. त्यानंतर यामध्ये मी पाव चमचा एवढी जिरे पावडर घातलेली आहे आणि पाव चमचा बडीशोपची पावडर घातलेली आहे. दोनही मी कच्चेच घातलेले आहे कारण की तेलामध्ये ते छान असे खमंग तळले जाणार आहे. सर्वात शेवटी आता यामध्ये लाल मिरची पावडर घालून घेणार आहे. तर 2 चमचे लाल मिरची पावडर इथे मी घातलेली आहे. जर तुम्हाला लोणच्याला अजूनच छान असा रंग हवा असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा घालून घेऊ शकता. आणि आपल्याला हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करायचे आहे. सर्वात शेवटी यामध्ये मी अगदी छोटा पाव चमचा हळद घालणार आहे, कारण की आपण कैरीच्या फोडींनासुद्धा हळद ही लावून घेतलेली आहे. आणि पुन्हा आपल्याला हे सर्व मिक्स करायचं आहे. तुम्ही इथे बघितलेच असेल की आपली ही खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे आणि यामध्ये कोणताही पदार्थ अजिबात जळालेला नाही. त्यासाठी तुम्ही सुद्धा हे लोणचे तयार करताना ज्या क्रमाने मी हे एक एक पदार्थ घातलेले आहे त्याच क्रमाने सर्व पदार्थ तुम्ही काही वेळेचं अंतर सोडून घालून घ्यायचे आहे, म्हणजे अशी खमंग फोडणी तयार होईल. तयार लोणच्याची ही फोडणी मी रूम टेम्परेचरवर पूर्णपणे थंडगार करून घेतलेली आहे. त्यानंतरच आपल्याला ही कैऱ्यांवर घालून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूला अर्धा तास झालेला आहे आणि कैऱ्यासुद्धा व्यवस्थित अशा मिठामध्ये आणि हळदीमध्ये मुरलेल्या आहे आणि तुम्ही बघू शकतात याला व्यवस्थित असे पाणीसुद्धा सुटलेले आहे. पुन्हा एकदा आपण या कैऱ्या व्यवस्थित अशा हलवून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर लगेचच आपण जी थंड करून घेतलेली फोडणी आहे तर ती यावर घालून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता त्या फोडणीला खूप सुंदर असा रंग आलेला आहे आणि त्याचा सुगंध तर अगदी सगळीकडे छान दरवळतो आहे. सर्व फोडणी आपण ही कैऱ्यांवर घालून झाल्यानंतर हे सर्व आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. तर आत्ताच आपल्याला हे पाहिल्यावर हे लोणचे खावेसे वाटते आहे. यानंतर यामध्ये मी छोटा पाव चमचा गूळ घालून घेणार आहे. अगदी बारीक करून आपल्याला हा गूळ घालायचा आहे. गूळ घालणे अगदी ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये गूळ घाला अथवा यामध्ये गूळ घातला नाही तरीसुद्धा चालणार आहे. इथे मी ज्या कैऱ्या वापरलेल्या आहेत तर त्या कमी आंबट आहे म्हणून मी इथे गुळाचा वापर कमी केलेला आहे. पण जर तुम्ही गूळ घालणार असाल आणि कैऱ्या जर तुमच्या जास्त आंबट असतील तर तुम्ही गुळाचे प्रमाण इथे थोडेफार वाढवू शकता अथवा जर तुम्हाला गूळ आवडत नसेल तर तुम्ही गूळ यामध्ये नाही घातला तरीसुद्धा चालणार आहे.
आता हे लोणचे तुम्ही लगेचच खाल्ले तरीसुद्धा छान लागणार आहे, पण आपण हे थोडेसे मुरू देणार आहोत. तर इथे तुम्ही लोणचे बघू शकता, लोणचेचे तेल खाली आहे आणि फोडी ज्या आहे तर ते वरती दिसत आहे. आता हे लोणचे मी 24 तास असेच झाकून ठेवणार आहे आणि 24 तासानंतर आता आपण हे लोणचे उघडून बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता लोणच्याच्या ज्या फोडी आहेत तर त्याच्यावरती लोणच्याला तेल असे सुटलेले आहे. लोणच्याला रंगसुद्धा छान आलेला आहे आणि इथे आपण सर्व पदार्थ अगदी योग्य प्रमाणात वापरल्यामुळे या लोणच्याला खारसुद्धा छान असा तयार झालेला आहे. आता हे लोणचे आपल्याला साठवण्यासाठी काचेची बरणी घ्यायची आहे आणि ती आतून आपल्याला स्वच्छ आणि कोरडी करून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला हे लोणचे भरल्यानंतर घट्ट झाकण लावून ही बरणी फ्रीजमध्ये ठेवायची आहे. हे लोणचे फ्रीजमध्ये अगदी 15 दिवस ते महिनाभर सहज टिकते. तर मग वाट कसली बघताय, तुम्हीसुद्धा असे झटपट होणारे लोणचे नक्की तयार करून बघा आणि ते तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि Zakaas रेसिपीसोबत.